नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 25 जुलैपासून श्रावण महिन्याला प्रारंभ होत आहे. श्रावण महिना हा हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र महिना मानला जातो. हा महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. चातुर्मासातील 4 महिन्यांच्या काळामध्ये भगवान श्री हरिविष्णू विश्वाचा कारभार भगवान शिवशंकरांकडे सोपवून ते क्षीर निद्रासनात जातात. या काळात विश्वाचा कारभार हा भगवान शिवशंकरांकडे असतो, म्हणून हा महिना अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या काळात आपण भगवान शिवशंकरांची जितकी उपासना कराल तितके आपल्याला त्याचे लाभ होत असतात. श्रावण महिन्यातल्या सोमवारला तर विशेष महत्त्व आहे. या काळात भगवान शिवशंकरांची पूजा, आराधना, अभिषेक केला जातो. त्याचबरोबर श्रावणी सोमवारचा उपवासही केला जातो. पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलैला आहे आणि त्याचबरोबर या दिवशी नागचतुर्थीचा उपवास देखील आहे. 29 जुलैला nagpanchami आहे. त्याच्या अगोदर नागचतुर्थीचा उपवास असतो. यालाच भावाचा उपवास असे देखील म्हटले जाते. श्रावणातला पहिला सोमवार आणि नागचतुर्थीचा उपवास हे दोन्ही एकाच दिवशी आहे. तर आपण या दिवशी उपवास कसा करावा, या उपवासामध्ये काय खावे, काय खाऊ नये याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या श्रावण महिन्यामध्ये बरेच पूजा अर्चा, व्रत वैकल्य, उपासना केल्या जातात. बरेच जण पूर्ण shravan mahina उपवास करतात, पण ज्यांना शक्य नाही ते फक्त श्रावणातला श्रावण सोमवारचा उपवास करतात. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी नागचतुर्थीचा उपवास देखील आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा नागचतुर्थीचा उपवास केला जातो. यालाच भावाचा उपवास असे देखील म्हटले जाते. आपल्या भावाला दीर्घ आयुष्य लाभावे, आपल्या भावावर कोणतेही संकट येऊ नये यासाठी हा नागचतुर्थीचा उपवास केला जातो. भावाच्या उपवासामध्ये खाण्याचे एवढे काही बंधन नाही. भागानुसार भावाचा उपवास करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. काही ठिकाणी भगर खाल्ली जाते, काही ठिकाणी या उपवासाला धपाटे खाऊन हा उपवास केला जातो. प्रत्येक भागानुसार भावाचा उपवास किंवा नागचतुर्थीचा उपवास करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. पण श्रावणी सोमवारचा उपवास करताना फक्त फलाहार घेतला जातो किंवा शाबूची खिचडी खाल्ली जाते. श्रावणी सोमवारच्या उपवासामध्ये भगर खाल्ली जात नाही. काही ठिकाणी याला वरी असे म्हणतात, त्याचा भात बनवून खाल्ला जातो. तर श्रावणी सोमवारच्या उपवासामध्ये हा वरीचा भात खायचा नसतो. तर हे दोन्ही उपवास एकाच दिवशी आहेत. तर आपण जसा आपण श्रावणातला सोमवार करतो त्याच पद्धतीने आपण ह्या भावाचा उपवासही करायचा आहे. श्रावण सोमवारचा उपवास करत असताना काही नियमांचे आपण पालन करणे आवश्यक आहे. श्रावण सोमवारी मीठ खाल्ले जात नाही, त्याऐवजी तुम्ही सैंधव मीठ खाऊ शकता. श्रावण सोमवारी फक्त एकदाच मीठ खाल्ले जाते, ते उपवास सोडताना आपण खायचे असते. पण ज्यांना शक्य नाही ते सैंधव मिठाचा वापर करू शकतात. चातुर्मासामध्ये कांदा लसूण काही ठिकाणी वर्ज्य केला जातो. तर आपल्याला शक्य असेल तर आपण या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण टाळायचा आहे. उपवास सोडताना आपण जे पदार्थ करतो त्यात आपण कांदा लसूण वापरू नये. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 सोमवार आहेत. तर आपण ह्या 4 सोमवारी आपण भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे. आपण घरीही करू शकता आणि मंदिरात जाऊनही करू शकता. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सकाळी लवकर उठून आपण आंघोळ करायची आणि आंघोळ झाल्यानंतर आपल्या घरातील देवपूजा करायची आहे. आपल्या घरात जी शिवपिंड आहे त्यावर आपण अभिषेक जरूर करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने करू शकता. त्याचबरोबर आपण धोत्र्याचे फूल, फळ आणि एक तरी बेलाचे पान आपण जरूर शिवपिंडीवर या दिवशी अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर पांढरी फुले असतील तर तीही आपण शिवपिंडीवर अर्पण करायची आहेत. भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीला आपण भस्म जरूर लावावे. आपण मंदिरात जाऊन पूजा करणार असाल, दर्शन घेणार असाल तर मंदिरात जाताना आपण बेलपत्र, पांढरी फुले, एक तांब्याचा तांब्यावरून पाणी घेऊन जायचं आहे आणि ते भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. यावेळी आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करायचा आहे. श्रावण सोमवारच्या उपवासामध्ये शाबूची खिचडी, फलाहार, दूध याचबरोबर तुम्ही उकडलेले पदार्थही खाऊ शकता. बटाटे, रताळे हे पदार्थ खाल्ले तरी देखील चालतात. त्याचबरोबर राजगिरा लाडू, शेंगदाणे हेही पदार्थ तुम्ही खाऊ शकता. काही ठिकाणी फक्त फलाहार घेऊन हा उपवास केला जातो, पण तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. सायंकाळच्या वेळी आपला उपवास सोडायचा आहे. तुम्ही वरण भात, भाजी पोळी हे पदार्थ खाऊ शकता. श्रावणी सोमवारचा उपवास सोडताना मुळा खाल्ला जातो, तर आपण मुळा खाऊन उपवास सोडावा. श्रावणातला पहिला सोमवार आणि भावाचा उपवास तुम्ही अशा पद्धतीने करायचा आहे. या पद्धतीने तुम्ही उपवास केला तर तुमचे दोन्हीही उपवास घडतील. बरं तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ येथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.